नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांचं बेनिफिशरी स्टेटस अर्थात लाभार्थी स्थिती म्हणजे तुमची स्वतःची वैयक्तिक माहिती जी की तुम्ही योजनेसाठी दिलेली आहे ती माहिती बरोबर आहे का हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या बेनिफिशरी स्टेटसमधील माहितीमध्ये काही चूक असेल तर त्या संदर्भातील दुरुस्ती नेमकी कशा पद्धतीने आणि कुठे करायची या संदर्भातील देखील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी मित्र हो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला आपल्या आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, साईडला मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला या ठिकाणी दाखवलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम sas.mahait.org या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वप्रथम आपली माहिती आपल्याला व्यवस्थित दिसण्यासाठी उजव्या साईडला आपल्याला 3 टिंब दिसत आहेत पहा. या 3 टिंबांवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या 3 टिंबांवरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल अशा पद्धतीने तुमच्यासमोर काही नवीन ऑप्शन ओपन होतील. यामधील आपल्याला डेस्कटॉप साईट हे ऑप्शन जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. डेस्कटॉप साईट ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने वेबसाईट जी आहे ती आपल्यासमोर ओपन होणार आहे. डाव्या साईडला तुम्हाला पर्याय दिलेला आहे पहा लॉग इन. लॉग इनच्या पर्यायामध्ये आपल्याला खाली दिलेला आहे लाल बॉक्समध्ये लाभार्थी स्थिती. तर लाभार्थी स्थिती या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लाभार्थी स्थिती या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण नवीन पेजवरती येणार आहात. आता हे पेज थोडंसं मी आपल्याला झूम करून दाखवतोय पहा. आता या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला काय माहिती सर्वप्रथम भरायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आपला एंटर आधार नंबरच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्यामध्ये तुमचा आधार कार्ड नंबर जो काय आहे तो न चुकता टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिलेला आहे तो खाली दिलेल्या त्या बॉक्समध्ये आपल्याला न चुकता तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गेट मोबाईल OTP या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. गेट मोबाईल OTP या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने एक पॉपअप मेसेज पाहायला मिळेल. OTP has been sent to Aadhaar registered mobile number. तर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती तुम्हाला एक OTP पाठवला जाईल. तो OTP आपल्याला आता या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या मेसेजच्या ठिकाणी ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. हे एंटर OTP number त्या बॉक्समध्ये तो OTP या बॉक्समध्ये टाकून आपल्याला गेट डाटा या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. गेट डाटा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर एक मेसेज आपल्याला आलेला पाहायला मिळेल जो की लिहिलेला आहे OTP verify successfully, म्हणजे तुम्ही जो OTP टाकलेला आहे तो व्हेरीफाय झालेला आहे.
या मेसेजवरती आपल्याला या ठिकाणी ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं बेनिफिशरी स्टेटस जे आहे, आपली बेनिफिशरी डिटेल्स म्हणजे लाभार्थी स्थिती म्हणजे तुमची वैयक्तिक योजनेसाठी तुम्ही दिलेली माहिती जी आहे ती अशा पद्धतीने या ठिकाणी ओपन होणार आहे. आता मी परत ही माहिती थोडीशी आपल्याला झूम करून दाखवतो. पहा, सिक्युरिटीसाठी काही माहिती जी आहे ती मी ब्लर केलेली आहे. आता या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला काय काय माहिती पाहायला मिळते, तर सर्व पहिल्यांदा दिलेलं आहे बेनिफिशरी नेम, म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव त्या ठिकाणी पाहायला मिळेल. ते नाव तुमच्या आधार कार्ड प्रमाणे आहे का नक्की एकदा चेक करून घ्या. त्यामध्ये काही चूक आहे का नक्की एकदा बघा. चूक असेल तर काय करायचं हे देखील मी आपल्याला पुढे सांगणार आहे. त्यानंतर दिलेला आहे आधार नंबर, तुमच्या नावाच्या समोर दिलेला आहे आधार नंबर. आधार कार्डचे शेवटचे 4 डिजिट म्हणजे 4 नंबर तुम्हाला दाखवले जातील, ते देखील बरोबर आहेत का चेक करा. त्यानंतर दिलेला आहे मोबाईल नंबर. आता तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी जो दाखवलेला जात आहे तो मोबाईल नंबर चालू स्थितीमध्ये आहे का, तो मोबाईल नंबर तुम्ही वापरत आहात का नक्की एकदा चेक करा. तुम्हाला या ठिकाणी दाखवत असलेला मोबाईल नंबर जर तुमचा नसेल, मोबाईल नंबर जर चुकलेला असेल तरी देखील काय करायचं हे देखील मी आपल्याला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं नाव, त्यानंतर सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमच्या तालुक्याचं नाव, त्यानंतर विलेज म्हणजे तुमच्या गावाचं नाव, त्यानंतर दिलेलं आहे स्कीम नेम लेटेस्ट. तर तुम्हाला कोणत्या योजनेअंतर्गत शासनातर्फे 1500 रुपये मानधन दिलं जातं त्या योजनेचं नाव तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर महत्त्वाचं स्कीमच्या शेजारी जो बॉक्स दिलेला आहे मी आपल्याला बाण करून देखील दाखवत आहे. पहा, आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस हे जे आहे हे स्टेटस तुमचं यस असणं गरजेचं आहे. तुमचं जर आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस जर यस नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी देखील प्रॉब्लेम येऊ शकतात, तुमच्या खात्यामध्ये मानधन जमा होण्यासाठी देखील प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुमचं आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस जे आहे ते देखील यस आहे का नक्की एकदा चेक करा. नो जर असेल तर देखील नेमकं काय करायचं हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यानंतर दिलेला आहे होम ॲड्रेस म्हणजे तुमच्या गावाचं नाव तुम्हाला परत त्या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि खाली दिलेला आहे रजिस्ट्रेशन नंबर म्हणजे तुम्ही ज्या योजनेअंतर्गत लाभ घेत आहात त्या योजनेअंतर्गत तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तो देखील आता या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता त्यानंतर दिलेला आहे अपलोड डेट लेटेस्ट, जी काही डाटा अपडेट करण्यात आलेली डेट आहे ती डेट, ती तारीख जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. तर अशा प्रकारे मित्र हो, तुमच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये म्हणजेच तुमच्या लाभार्थी स्थितीमध्ये तुमची वैयक्तिक माहिती जी आहे ती अशा पद्धतीने बरोबर आहे का नक्की एकदा चेक करा. आता यामध्ये तुम्हाला जर काही चूक दिसत असेल म्हणजे तुमच्या नावामध्ये काही चूक दिसत असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर चुकीचा दाखवत असेल किंवा तुमचं महत्त्वाचं जे आहे ते आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस जर नो दाखवत असेल तर तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, तर तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे.
तहसील कार्यालयामध्ये ज्या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचं जे काही ऑफिस असेल, टेबल असेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला गेल्यानंतर त्यांच्यासमोर तुमचं बेनिफिशरी स्टेटस जे आहे ते ओपन करा. त्यामध्ये तुमच्या काय काय माहिती चूक दाखवत आहे हे त्यांना स्वतः दाखवा किंवा याची एखादी स्क्रीनशॉट देखील काढून तुम्ही त्यांना दाखवू शकता. आणि तुमच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये जे काही चुकीची माहिती दाखवण्यात आलेली आहे, म्हणजे तुमची जी काही वैयक्तिक चुकीची माहिती दाखवण्यात आलेली आहे त्या संदर्भात तिथे असलेल्या अधिकाऱ्यांना माहिती द्या आणि त्यामध्ये दुरुस्त करून घ्या. दुरुस्त करण्यासाठी त्यांनी जे काही तुमच्याकडे कागदपत्र मागतील, जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला मागतील, ते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी जमा करा आणि तुमची माहिती जी आहे ती व्यवस्थित अपडेट करून घ्या. कारण DBT अंतर्गत तुमच्या खात्यामध्ये मानधन जमा होण्यासाठी तुमचं बेनिफिशरी स्टेटस जे आहे ते वैयक्तिक माहिती जी आहे ती बरोबर असणं गरजेचं आहे. कारण तुमच्या आधार कार्डनुसार तुमच्या आधार कार्डला जे तुमचं बँक खातं लिंक आहे, म्हणजेच NPCI mapping आहे, ते पण जे बँक खातं तुमचं DBT link active आहे त्याच खात्यामध्ये तुमचे मानधनाचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. त्यामुळे तुमची बेनिफिशरी स्टेटसमध्ये दाखवत असलेली माहिती जी आहे, तुमची वैयक्तिक माहिती जी आहे ती बरोबर असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमची वैयक्तिक माहिती, बेनिफिशरी स्टेटस जे आहे ते व्यवस्थित एकदा न चुकता चेक करून घ्या. आता मित्र हो, तुमच्या खात्यामध्ये कोणत्या महिन्याचे मानधन जमा झालेले आहे, किती तारखेला जमा झालेलं आहे, कोणत्या तुमच्या DBT link असलेल्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे देखील तुम्ही बेनिफिशरी स्टेटसमध्ये पाहू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं, कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्या खात्यामध्ये कोणकोणत्या महिन्याचे मानधन जमा झालेले आहे, किती तारखेला जमा झालेला आहे, कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. तर मित्र, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.